क्रीडाविषयक प्रकल्प राबवण्यासाठी मुरुड अकोला येथील वन विभागाच्या ताब्यातील जमीन उपलब्ध करून द्यावी, वनमंत्री यांच्याकडे माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांची मागणी. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूरच्या विकास कामासंदर्भात वेळोवेळी दिलेल्या निवेदनाच्या संदर्भाने त्यांनी मुंबई येथील सह्याद्री विश्रामगृह व्यापक बैठक घेतली. लातूर तालुक्यातील मुरुड अकोला येथील राष्ट्रीय महामार्गालगत वन विभागाच्या ताब्यात असलेली शासनाची जमीन राज्य व केंद्र शासनाचे क्रीडाविषयक प्रकल्प राबवण्यासाठी उपलब्ध देण्यासंदर्भातील मागणीसह इतर सर्वच मागण्यांवर या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली. राज्यातील आणि देशातील महत्त्वाचे शैक्षणिक केंद्र म्हणून नावारूपाला आलेल्या लातूर येथील तरुण वर्ग क्रीडा क्षेत्रातही आता करिअर घडवण्याच्या संधी शोधत आहे. या तरुण वर्गाला सराव करण्यासाठी अद्ययावत दर्जाचे विविध क्रीडांगणे, स्विमिंग पूल बांधता यावीत, आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट ग्राउंड उभारता यावे यासाठी ही जमीन उपयुक्त ठरणार आहे. ही बाब आमदार अमित देशमुख यांनी मंत्री महोदयांच्या यावेळी लक्षात आणून दिली. भविष्यात या जमिनीचा होणारा उपयोग लक्षात घेऊन मंत्री महोदयांनी सदरील मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत योग्य ती कार्यवाही करण्याच्या सूचना वन विभागाच्या अधिकाऱ्यांना यावेळी दिल्या. लातूर तालुक्यातील पेठ येथील गायरान जमीनही वन विभागाच्या ताब्यात आहे. सध्या महसूल विभागाच्या नावे असलेली सादर जमीन परत मिळावी अशी मागणी पेठ ग्रामपंचायत व जनतेच्या वतीने वेळोवेळी करण्यात येत आहे. सदरील जमीन राष्ट्रीय महामार्गाने नजीक आहे, त्यामुळे भविष्यात शैक्षणिक, क्रीडाविषयक किंवा शासनाचे इतर प्रकल्प उभारण्यासाठी सदरील जमीन उपयुक्त ठरणार आहे. यामुळे वन विभागाने या जमिनीवरील ताबा सोडून ती महसूल विभागास परत करावी अशी विनंतीही आमदार देशमुख यांनी या प्रसंगी केली. जमिनीच्या मालकीच्या नोंदी व इतर कागदपत्रे तपासून या संदर्भात कार्यवाही करण्याच्या सूचना वनमंत्र्यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या आहेत. शैक्षणिक, औद्योगिक औद्योगिक व्यापारी केंद्र म्हणून अत्यंत वेगाने विकसित होत असलेल्या लातूर शहरानजीक साखरा पाटील येथील असलेले आदरणीय विलासराव देशमुख वन उद्यान आंतरराष्ट्रीय वन पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्यात यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली. लातूर विमानतळा शेजारी असलेल्या या उद्यानात वेगवेगळ्या फुलांची उद्याने, प्राणी संग्रहालय व इतर नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून हे उद्यान विकसित करावे अशी संकल्पना असल्याचं आमदार देशमुख यांनी वनमंत्र्यांच्या यावेळी निदर्शनास आणून दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.